अकोट येथील अवैध सावकाराविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून या सावकाराला अकोला जिल्ह्यातून तडीपार करा अशी शेतकऱ्यांनी मागणी करत उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले. अकोट शहरातील अवैध सावकारांनी अकोट न्यायालयाच्या परिसरात बहात्तर वर्षीय वृद्धाला मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी या सावकाराविरुद्ध अकोट शहर पोलिसांनी गुन्हे दाखल केले. शहर पोलीस ठाण्यात किसन लोणकर मक्रमपूर यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये अकोट न्यायालयात लक्ष्मण भोरे, हरिदास कुंभार यांच्याविरुद्ध सावकारीबाबत प्रकरण सुरू आहे. या प्रकरणासंदर्भात न्यायालयीन तारीख दहा मे होती, तरी न्यायालयाच्या परिसरात ते थांबले असता लक्ष्मण भोरे, हरिदास कुंभार, रवींद्र कासट या तिघांनी वाद घालत अश्लील शिवीगाळ करत हातपाय तोडण्याची धमकी दिली अशी फिर्याद किसन लोणकर मक्रमपूर यांनी दिली. यावरून शहर पोलीस अकोट यांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला. तर सावकारग्रस्त शेतकरी शुभम नारे आणि इतर शेतकऱ्यांनी रवींद्र कासट याला अकोला जिल्ह्यातून तडीपार करत त्याच्याविरुद्ध कडक कारवाई करावी याबाबत उपविभागीय अधिकारी अकोट यांना लेखी निवेदन दिले.
अकोला जिल्ह्यातील सर्वात मोठा सावकार, जिल्ह्यातील नव्हे तर हा विदर्भातून याच्या एवढा मोठा सावकार नसेल असा रवींद्र कासट याच्याविरुद्ध दोन ते तीन म तीन महिन्याआधी अकोट पोलीस स्टेशन शहर येथे सावकार गुन्हे दाखल होऊन तसेच सहाय्यक निबंधक कार्यालय यांनीसुद्धा त्याला सावकार घोषित करून व त्यांच्याच पत्रानुसार सहाय्यक निबंधकांच्या अकोट पोलीस स्टेशनला सावकारी गुन्हे दाखल होऊन त्याला कुठल्याही प्रकारची अटक करण्यात आली नाही. तसेच रवींद्र कासड व त्यांच्या पत्नी सौ संगीता रवींद्र कासड हे संगनमताने सावकारी करतात. हे सर्व आढळून आले. याच्या विरुद्ध दोनशे दीडशे ते दोनशे केसेस जिल्हा निबंधक उपनिबंधक कार्यालय येथे चालू आहे. याच्या आधी या दोन तीन दिवसाआधी दोन दहा तारखेला एक शेतकरी तारखेवर आला असता अकोट न्यायालयाच्या आवारात त्यांनी त्या शेतकऱ्याला शिवीगाळ केली व मारहाण लोटपाट केली. त्यानंतर आम्ही अनमोल मित्तल साहेब हे डी वाय एस पी साहेब यांनासुद्धा निवेदन देण्यात आले. निवेदन देऊन तरीसुद्धा मला असं वाटत नाही की त्याच्यावर कुठलेही अजून काही हालचाली होऊन राहिले, परंतु तो त्यांची जी मुजोरी आहे ती चालूच आहे. कास्तकाराला दमदाटी करणे, त्यांचे जे शेती पैसे घेऊन जे शेती त्याच्या नावा आहे ते वापस न करणे, ते त्यानंतर शेती विकण्याचे धवसा देणे, ताब्यात घेण्याचे धवसा देणे, या गुंडांच्या माध्यमातून तो शेतकऱ्यांना दमदाटी करते. व तसेच आम्ही तक्रार जिल्हा उपनिबंधक येथे तक्रार केली असता त्याच्या इथं जे अधिनि ज्या नियमानुसार धाड टाकले गेली तिथे कमीत कमी वीस ते पंचवीस डायऱ्या, खरेदी खत, इसार पावत्या, चेक हे धनादेश आढळून आले. हे सर्व सहाय्यक निबंधक यांच्याकडे जमा होते. ते आता पोलीस स्टेशन येथे सुद्धा ते देण्यात आलेले आहेत. त्या प्रकरणात देवकर यांच्याकडे तपास होता, परंतु त्यांनी शेतकऱ्यांचे फसवणूक म्हणून त्यांनी सुद्धा फसवणूक केली असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी सुद्धा त्यांना लाच मागितली होती. त्या लाचेप्रकरणी देवकर साहेबांना सुद्धा त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधाच्या याच्यात जाळ्यात अडकवलेलं आहे. त्यानंतर आता अजून त्याच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत, पण परंतु याच्या याच्यावर कुठे नाही आहे आणि पोलिसांचा त्याला काही वचक नाही आहे. तो डायरेक्ट सांगते की पोलीस पोलीस डिपार्टमेंट म्हणते, डी डी आर ऑफिस हे ते आम्ही खिशात घेऊन फिरतो. हे काही माझ्यासाठी फार मोठा विषय नाही आहे. त्याच्यावर हरामाचा पैसा आहे, त्यामुळे त्याला त्याची मस्ती जास्त वाढलेली आहे.
प्रतिनिधी Mohammed Juned, news today twenty four, Akot, Akola.